हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सर्वजण? आशा करते की मस्त आणि मजेत आहात. तर आज आपण बघणार आहोत की युनिक आणि पारंपरिक पद्धतीने पितळेच्या किंवा स्टीलच्या किंवा जर्मनच्या भांड्यांपासून किंवा धातूंपासून मूर्ती देवांची कशी बनवतात ते आपण बघणार आहोत. तर आशा करते की सर्वांनी पूर्ण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदा या काकांनी तांब्यांची भांडे तोडून त्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, व्यवस्थित त्यांनी आपले त्या व्यवस्थित त्या भांड्यांचे कशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत कट करून, ते तुम्ही बघू शकता. हे बघा, बघा किती सत्य आयुष्यावरची गोष्ट आहे. देवाला सुद्धा मूर्ती बनण्यासाठी किती काय काय सहन करावं लागतंय याचा तुम्ही विचार करू शकता की मग माणूस असून आपल्याला जगण्यासाठी का दुःख सहन करावं लागणार नाही, देव असून देवाला पण मूर्तीत रूपांतर होण्यासाठी किती घाव सहन करावे लागते हे तुम्ही बघू शकता. हे बघा, त्या मूर्ती बनवण्यासाठी या काकांनी आता माती घेतलेली आहे, त्यांची वेगळ्या पद्धतीची माती आणि हा एक साचा आहे. या साच्यांमध्ये थोडीशी ओलसर मूर्ती माती करून हे काका कशा प्रकारे त्या मातीला व्यवस्थित त्या साच्यांमध्ये फिक्स करतात हे तुम्ही बघू शकता. बघू शकता तुम्ही. आणि माझी आई बघा कशी आली आहे, मग मूर्ती बनवली आली बनवताना बघायला उभा टाकली आहे. आणि हे बघा लेकरं पण उभे आहेत. आणि मी खास व्हिडिओ बनवण्यासाठी दुसऱ्यांची मदत घेऊन मंदिरावर, हे काका मंदिरावर बसले होते, तर आमच्या घरापासून जवळच असल्यामुळे मी मूर्ती व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ बघता यावा आणि मला दाखवता यावा यासाठी मी मंदिरावर गेले होते हा व्हिडिओ बनवण्यासाठी. आता बघा या काकांनी कशा प्रकारे माती त्या साच्यांमध्ये फिट्ट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता.
भगवान को भी भगवान बनने के लिए देखिए क्या क्या सहना पड़ता है. तो हम इंसान की क्या औकात है कि हम सिर्फ खुशियाँ ही मांगे ज़िंदगी में. हमें भी तो बहुत कुछ दुख तकलीफ झेलना पड़ेगा, तभी तो हम सुख का स्वाद ले सकेंगे ना. ये देखिए, ये हमारी पड़ोसन है. ये देखिए, हे काका, हे बघा तुम्ही, ह्या काकांनी केले फिक्स. थोडा वेळ माती तशीच ठेवली होती त्यांनी त्या साच्यावर. आता बघा कशा प्रकारे तो साच्यावर माती हाताने मारून घेत आहेत ते काका. आता बघा नेक्स्ट प्रोसेस काय करतात. हो का, हे काकांच्याकडे अशा मूर्त्या आहेत वेगवेगळ्या प्रत्येक देवांच्या. तर हे काका कोणत्या मूर्त्या बनवायच्या आहे सिलेक्शन करून घेत आहेत. बघा कशा प्रकारे त्या साच्यांमध्ये ह्या मूर्त्या मातीमध्ये फिक्स करत आहेत हे काका. बघा, 5 मूर्त्या त्यांनी फिक्स केलेल्या आहेत मातीमध्ये आणि त्यांना हळूहळू आत रोवत आहेत त्या मूर्त्यांना. बघा आता ते काका काय करतात, नेक्स्ट प्रोसेस तुम्ही बघू शकता. आणि त्या काकांनी पूर्ण मूर्त्या आणि तो साचा पूर्ण मातीने परत झाकून आणि व्यवस्थित दाबून घेतलेला आहे. मित्रांनो, ही माती आपल्या शेतातली किंवा शेतातली नाही, ही वेगळ्याच पद्धतीची माती आहे. हे बघा, आमची शिवडा बसलेली आहे मूर्त्या बघायला. बघा कशा प्रकारे ठोकून एकदम फिट्ट प्रकारे माती बसवत आहेत हे काका. कष्ट मित्रांनो, कोणत्याच कामात कष्टाशिवाय फळ नाही. या काकांना मूर्ती बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली. मी तिथं जवळच बसले होते त्यांच्या मूर्त्या बनवण्यापर्यंत. ही आमची शिव आहे, बघा कशी बसली आहे मुटकुली. बघा आता नेक्स्ट प्रोसेस काय केले त्या काकांनी. आता बघा व्यवस्थित प्रकारे त्यांनी ह्या मूर्त्या काढून घेतलेल्या आहेत. त्यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांनी व्यवस्थित प्रकारे काढून घेतलेले आहेत. आता बघा कसं काढून घेतात.
आणि आता व्यवस्थित जागोजागी होल पाडून घेत आहे. त्या मूर्त्यामध्ये त्यांचे ते धातू जे आहेत ते धातू सोडणे तर व्यवस्थित मूर्त्या जाण्यासाठी बघू शकता की कशा प्रकारे त्यांनी मूर्त्या काढून घेतलेल्या आहेत. बघा ते बघा, आणि जागोजागी हे बघा कसे सुराख पाडताय ते. त्यांच्या कार्य अशा एका वस्तूने बघा त्यांना वरून होल करून घेतलेले आहेत दोन छोटे छोटे. हा आमचा अंशू बघा, त्यांनी तांब्याची एक ताट कट केली होती आणि नंतर यामध्ये त्यांनी स्टील पण कट करून मिक्स केलेले आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की मिक्स धातू स्टील आणि तांबा मिक्स केल्यानंतर देवात वेगळ्या प्रकारची चकाकी येईल मूर्तीमध्ये, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि पुन्हा नंतर त्यांनी ते कट करून घेतल्यानंतर बघा आता काय करताय, त्या धातूला वितळवण्याचा प्रयत्न करत आहेत ते. यासाठी त्यांनी कोळसा आणि त्यांची मशीन अशा प्रकारे व्यवस्थित फिट केलेली आहे. कुठलीही गोष्ट मित्रांनो सहज मिळालेली मिळत नाही आयुष्यात, आणि सहज मिळालेल्या गोष्टीचे माणसाला ना महत्त्व असते ना त्याची समज असते की ते किती महत्त्वाचं आहे, काय महत्त्वाचं आहे. बघा कशा प्रकारे करत आहेत. म्हणून माणसाच्या आयुष्यात फक्त सुखच आहे तर माणसाला दुःखाची किंमतसुद्धा कळणार नाही. म्हणून तर देवाने सुख दुःख हे एकत्र मिश्रणाप्रमाणे माणसाच्या आयुष्यात दिलेले आहे. पण माझं म्हणणं इतकंच आहे की एकाच माणसाच्या आयुष्यात खूप सारे दुःख येऊ नये. अशा बघा त्यांनी वितळवण्याचा प्रयत्न, बघा मी तिथं बसलेली आहे <laughs> दिसली थोडीफार, बघा वितळवले आहे. आता बघा काय पुढचे प्रोसेस काय करता येते काका तुम्ही बघू शकता. ते का वितळवले आणि व्यवस्थित तिथे वरून त्यांनी जे छिद्र केले होते त्या छिद्रात सोडत आहेत. आणि आता लवकरच आपल्या व्हिडिओ कंप्लीट होऊन आपले देवसुद्धा कंप्लीट होतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मला आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि मित्रांनो असा व्हिडिओ परत नाही भेटणार, जुना आणि पारंपरिक पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. म्हणून मी बनवण्यासाठी खास चालता येत नसून पण मी हा व्हिडिओ बनवण्यासाठी मंदिरावर गेले होते. तर तुम्ही बघू शकता की देव रेडी झालेले आहेत. आता बघा धातूंपासून या काकांनी घरचे धातू भांडे वितळवून देव बनवले. कसे बनवले तुम्हाला सर्व सविस्तर व्हिडिओ मी दाखवलेला आहे. तर प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, चॅनलला लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही जर खरंच देवाला मानत असाल तर नक्कीच या चॅनलला सपोर्ट करा. बाकी आशा करते की तुमचा दिवस सुखात जावे, मस्त जावे आणि आयुष्याचे सगळे दिवस सुख समृद्ध आणि भरभराटीचे जावे. बघू शकता की आपले देव आता रेडी झालेले आहेत. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Saru ki duniya. नक्की सपोर्ट करा चॅनलला. आणि बघा देव रेडी झालेले आहेत. बघा देवाने सुद्धा मूर्तीत रूपांतर घेण्यासाठी किती काय काय सोसलं हे तुम्ही बघू शकता. आगीत वितळावं लागलं, मातीत रवावं लागलं, काय काय देवाला सुद्धा सहन करावं लागलं एका छोट्याशा मूर्तीत रूपांतर घेण्यासाठी. आपण माणूस म्हणून जगण्यासाठी आपल्यालाही दुःख तकलीफ सहन करावीच लागते. तर दुःख आले म्हणून खचून जाऊ नका आणि जास्त खुश सुख आले म्हणून माजूनही जाऊ नका. जिंदगीत समतोल राखून समतोलप्रमाणे जिंदगी जगायला शिका. तर असं असतं, दुःख जर कटोळा बसलं तर दुःखच माणसाच्या आयुष्यात वाढल्याला दिसतं माणसाला. तर बघा आपला व्हिडिओही कंप्लीट झाला आलेला आहे. खुश राहा, स्वस्थ राहा आणि चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक कराय विसरू नका. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर कर, कमेंट करा आणि सांगा. धन्यवाद, बाय.